जात आणि धर्माच्या पलीकडे जाऊन विस्थापितांची नेतृत्व समोर येत आहेत. खरं तर ही महाराष्ट्रासाठी अतिशय आनंदाची बाब आहे. पण महाराष्ट्र आमच्या बापाची जहागिरी आहे, तो आमच्या बापाशिवाय दुसरं कोणालाही इथं मोठा होऊ देणार नाही, अशा पद्धतीची समाजव्यवस्था निर्माण करणाऱ्या लोकांसाठी खरं तर ही धक्कादायकच घटना आहे. कारण तसे धक्कादायक निकाल त्या विस्थापितांनी मागच्या लोकसभेमध्ये महाराष्ट्रात लावून दाखवलेले आहेत. आणि ते विस्थापित म्हणजे मी पुन्हा पुन्हा नव्याने सांगायची गरज नाही, तर ते विस्थापित म्हणजे विस्थापित मराठे आहेत. आता विस्थापित मराठे, विस्थापित मुस्लिम, विस्थापित बौद्ध, प्रत्येक जात आणि धर्म समुदायातील विस्थापित लोकांनी जर एकत्र आलं तर प्रस्थापितांच्या सत्तांना, प्रस्थापितांनी हे जे सत्तेचे बुरुज बांधून ठेवलेत ना, यांना बारूद लावून उडवून द्यायला वेळ लागणार नाही. त्यासाठी प्रस्थापित एकत्र येत आहेत, हा एक अतिशय आनंदाची बाब आहे. अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे दुसरी अशी की बौद्धांमध्ये अनंत सामाजिक संघटना आहेत, असंख्य आहेत, त्या आपण मोजू सुद्धा शकत नाही, इतक्या घराघरामध्ये संघटना आहेत. बायको उपाध्यक्ष, नवरा अध्यक्ष, पोरग सचिव, आणि तो त्यांचा एक धंदा होऊन बसलेला आहे. पण मुळात ज्या सामाजिक संघटना उभ्या केल्या जातात ह्या फक्त एक उदरनिर्वाहाचं साधन म्हणून बनू बनू पाहत आहेत. मग त्या सामाजिक संघटनेच्या बॅनरखाली स्थानिक लेवलचं एक्स्ट्रॉशन असेल, गुन्हेगारी असेल, खून खराबे असतील किंवा अवैध धंदे असतील, असे धंदे चालवण्यासाठी खरं तर बौद्धांच्या सामाजिक संस्था सध्या तरी महाराष्ट्रामध्ये आग्रही आहेत. पण ह्या सामाजिक संस्था राजकीय पटलावर, समाजाच्या राजकीय प्रश्नावर किंवा राजकीय भूमिका घेताना दिसत नाहीत. ज्यामध्ये अतिशय फार कमी संघटना अशा आहेत की ज्या राजकीय भूमिका घेत आहेत. मध्येच काल परवा राजरत्न आंबेडकरांनी राजकीय भूमिका त्यांची पब्लिश केली. ही आनंदाची बाब आहे खरं तर. भलेही विस्थापितांच्या मागून पुढून मिरच्या लागल्या असतील, पण त्यांना मागून पुढून मिरच्या लावणं पण गरजेचं आहे. कारण मागच्या साठ वर्षामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं चळवळी चालवतो असं म्हणणाऱ्या नेत्यांनी साठ वर्षामध्ये एकही भविष्यातील नेता निर्माण करू नये यापेक्षा दुसरी शोकांतिका कुठली असू शकत नाही. कुठल्याही राजकीय आणि सामाजिक चळवळीला जर योग्य वारसदार मिळाला नाही तर त्या राजकीय आणि सामाजिक चळवळीचं जे भविष्य आहे हे उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहत नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये सुद्धा वारसदार निर्माण झाले, राजकीय चळवळ चालवण्यासाठी वारसदार निर्माण झाले, पण एकमेकाच्या द्वेषीपणामुळं, एकमेकाच्या उणीधुनी काढण्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा जो राजकीय अजेंडा होता तो राजकीय अजेंडा लयास गेला. वर्तमान परिस्थितीमध्ये पाहता वर्तमानातील बौद्धांमधील जे प्रस्थापित नेते आहेत हे लोकांच्या मूळ समस्यांवर बोलायला तयार नाहीत, लोकांच्या पोटाच्या प्रश्नावर बोलायला तयार नाहीत, नोटाच्या प्रश्नावर बोलायला तयार नाहीत. त्यांना फक्त यांची वोट पाहिजेत. होटाच्या प्रश्नावर मात्र ते नक्कीच बोलतायत, कारण होटाच्या प्रश्नावर बोलण्यासाठी त्यांना प्रस्थापितांकडून रसद पुरवली जाते आणि त्यांची प्रश्न सुटतात, पण समाजाची प्रश्न सुटत नाहीत. बौद्धांची प्रश्न घेऊन मराठा समाजासारखं एखादं फार मोठं आंदोलन उभं राहण्याची गरज आहे आणि ती आंदोलन उभं करण्याची क्षमता महाराष्ट्रामधल्या तरुणामध्ये आहे, पण त्या तरुणाला संधीच मिळत नाही, संधीच मिळत नाही, संधी मिळूच दिली जात नाही. आणि ज्यांना संधी दिली जाती ती फक्त गाढव समाजाच्या बोकांडी बसवली जातात. त्यामुळं दीपक केदार असेल, राजरत्न आंबेडकर असतील, यांना स्वतःची संधी निर्माण करावी लागलेली आहे. संधी सुद्धा स्वतःसाठी निर्माण करावी लागलेली आहे त्यांना. त्यामुळं प्रस्थापितांची नेतृत्व म्हणून मराठा नेतृत्वासारखं, मनोज जरांगेंसारखं राजरत्न आंबेडकर आणि दीपक केदार पुढे येत आहेत. खरं तर दीपक केदार आणि राजरत्न आंबेडकर यांचं राजकीय पटलावर अभिनंदनच केलं पाहिजे, कारण आता आपल्यातल्या विस्थापित नेत्यांमध्ये तो दम राहिला नाही की ते एखादी विधानसभा निवडून आणू शकतील. ते फक्त लोकांना मूर्ख बनवून बीजेपी किंवा अन्य पक्षांचं भलं करू शकतील, पण आपल्यातला एकही उमेदवार ते निवडून आणू शकत नाहीत. त्यामुळे समाजाने बौद्धांमधल्या विस्थापित नेत्यांना, मग ते जातीचे असोत, धर्माचे असोत, लिंगाचे असोत की रक्तवंशाचे असोत, यांच्यापासून आता थोडं लांब राहणं काळाची गरज आहे. मतदान हा आपला सर्वात मोठा अधिकार आहे, तो लोकशाहीचा श्वास आहे आणि आपला सुद्धा श्वास आहे. आपण आपल्या लोकशाहीचा आणि आपला श्वास कोणाच्या हातामध्ये द्यायचा? जो आपल्याला मारून टाकणार आहे त्याच्या हातात द्यायचा का जो आपल्याला जीवदान देणार आहे त्याच्या हातात द्यायचा? हे ठरवण्याचं स्वातंत्र्य भारताच्या राज्यघटनाकारांनी लोकांना दिलेलं आहे.
त्यामुळं मागच्या साठ वर्षामध्ये आपली राजकीय पटलावर झालेली जी पिछेहाट आहे, जी उद्ध्वस्तीकरण झालेलं आहे, ते पाहता आपण आता आपल्या समाजातील नवीन नेतृत्वांना, नवीन तरुणांना खरं तर संधी देण्याची गरज आहे, त्यांच्या पाठीमागं उभं राहण्याची गरज आहे. म्हाताऱ्यांना तर साठ साठ वर्षे आपण संधी दिलेलीच आहे. साठ वर्षामध्ये त्यांनी काय दिवे लावले याचा आराखडा तुमच्या आणि माझ्या सगळ्यांच्याच समोर आहे. नुसतं काँग्रेसवर टीका करणं, बीजेपीवर टीका करायचं, आर एस एसवर टीका करायचं आणि साधा उमेदवार सुद्धा एक निवडून आणायचा नाही, अशा राजकारणामुळं अशा राजकारणामुळं खरं तर वाटोळं आपलंच झालेलं आहे. बीजेपी आणि आर एस एसच्या फार जागा कमी झाल्या नाहीत, काँग्रेसच्याही जागा कमी झाल्या नाहीत, पण आपण आपली दिशा चुकलेली आहे. आपण आपली नेतृत्व निर्माण करण्यामध्ये कुठंतरी कमी पडलेलो आहोत आणि त्यामुळं आपल्या समस्या वाढत चाललेल्या आहेत. खरं तर दीपक केदार असतील किंवा राजरत्न आंबेडकर असतील, या दोघांनी बौद्धांच्या समस्या घेऊन पुढं येणं फार गरजेचं आहे. ज्या नेत्यांना, ज्यांना आपण आज नेते म्हणून घेतो, अरे ज्या नेत्यांना साठ वर्षामध्ये आपला बौद्धांचा साधा साधा प्रश्न सोडवता आला नाही, फक्त साधा, बाकी अन्य प्रश्नांवर बेरोजगारी, भूकमारी, भूमिहीन, शेतमजूर, ऊसतोड कामगार या फील्डमध्ये जर आपण बघितलं तर बौद्धां बौद्धांची संख्या असंख्य आहे. त्यावर तर काम करायचं सोडूनच द्या हो. बौद्धांची साधी बौद्ध म्हणून संविधानिक ओळख ज्या नेत्यांना साठ वर्षामध्ये तुम्हाला देता आली नाही, ते नेते भविष्यात तुम्हाला काय देणार आहेत? आजही साठ वर्ष झालं बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन बौद्धांना महार म्हणून जातीची सर्टिफिकेट काढावे लागतात. हा बाबासाहेब आंबेडकरांचा दोष नाही, तर हा या प्रस्थापित नेत्यांचा दोष आहे, ज्यांना ज्या समाजाचं फक्त मतदान घेऊन मोठे झाले त्या लोकांना समाजाचा साधा ओळखीचा प्रश्न सोडवता आला नाही. माझी ओळख काय याचा प्रश्न सोडवता आला नाही, त्यांना दुसऱ्याची ओळख सांगण्याची गरज, दुसऱ्याची ओळख सांगण्यामध्येच त्यांची जिंदगी गेली. कोण ओबीसी, कोण व्हीजेएनटी, कोण वंचित, कोण उपेक्षित, होय ना, कोण आदिवासी, हे सांगण्यामध्ये ज्यांची या सगळ्या जिंदग्या गेल्यात. पण याच्यामध्ये प्रॉब्लेम असा होतोय की लढा वंचितांचा उभा जातोय, लढा वंचितांचा उभा राहिला उभारला जातोय, पण money power, man power, muscle power बौद्धांचा invest केला जातोय, ज्यामधून बौद्धांचं काहीच भलं होत नाही, जे मागच्या साठ वर्षात झालं नाही. दोन हजार अठरा पासून राजकीय पटलावर आलेली वंचित बहुजन आघाडी बौद्धांच्या करोडो रुपये करोडो रुपये बौद्धांचे उद्ध्वस्त करून बसलेली आहे, नष्ट करून बसलेली आहे, धुळीला मिळवून बसलेली आहे. करोडो रुपये बौद्धांनी दिली, लाखो मतं दिली, लाखो मतं घेऊन, करोडो मतं, करोडो रुपये घेऊन, करोडो रुपये या समाजाने खर्च केलेत उमेदवारांवर, पक्षासाठी, संघटनांसाठी, संस्थांसाठी, प्रचारासाठी. त्या समाजामध्ये जर एक आमदार निवडून येत नसेल, एक खासदार निवडून येत नसेल, करोडो रुपये खर्च करून, लाखो मतदान करून जर एखादा आमदार म्हणून निवडून आणता आलं येत नसेल आपल्याला, तर खरं तर अशा अशा परिस्थितीमध्ये नेतृत्व करणाऱ्या व्यक्तींनी संन्यास घेण्याची गरज आहे, घरी जाऊन झोपण्याची गरज आहे. पण त्यांना ते म्हणतात ना, सूम जळाला पण पीळ उकळला नाही, अशा पद्धतीची सध्याची अवस्था आहे. त्यामुळं दीपक केदार आणि राजरत्न आंबेडकर हे विस्थापितांच्या लढ्यामध्ये सहभागी होत आहेत. मनोज जरांगे यांच्यासोबत ते विस्थापितांच्या लढ्यामध्ये सहभागी होत आहेत. खरं तर हे तीन बॉम्ब आहेत महाराष्ट्रातले. जे हे तीन बॉम्ब जर एकत्र आले तर या महाराष्ट्रातली प्रस्थापितांची सत्ता उडवून टाकल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळं प्रथमतः ज्या पद्धतीनं मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा आज मनोज जरांगे पाटलांनी केंद्रस्थानी आणून ठेवलेला आहे, राज्याच्या आणि देशाच्या सुद्धा, तशाच पद्धतीनं राजरत्न आंबेडकर आणि दीपक केदार या दोघांनी मिळून इतर समाजांच्या समस्या शोधत बसण्यापेक्षा फक्त बौद्धांचाच लढा उभारून, मी तुम्हाला कालही सांगत होतो आणि आजही सांगतो, तुम्ही कुठल्याही मतदारसंघामध्ये आणि कधीही जर उभा राहिला तर तुम्हाला, तुम्ही जर मनोज जरांगे पाटलांसोबत गेलात तर मराठी लोक तुम्हाला मतदान करतील, ही बाब लक्षात घ्या. कारण मराठ्यांमध्ये आता तेवढं परिवर्तन झालेलं आहे. ते हे स्वीकारायला लागलेले आहेत की आता आपल्याला प्रस्थापितांचा जर लढा उभा करायचा असेल तर बौद्धांना सोबत घेतल्याशिवाय किंवा मुस्लिमांना सोबत घेतल्याशिवाय तो उभा करता येणार नाही. त्यामुळं मराठे आपल्याला मतदान करतील किंवा मुस्लिमांना तुम्ही सोबत घेतला तर मुस्लिम सुद्धा तुम्हाला मतदान करतील. त्यामुळं तुम्ही बौद्धांच्या मूळ प्रश्नांवर आवाज उठवा, तुम्ही बौद्धांचा नेता व्हा. कारण बौद्धांचं जे मतदान आज कुजवलं जात आहे, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून बौद्धांचं जे मतदान आज कुजवलं जातंय, जे कुजलं जातंय, या मतदानाला पर्यायी नेता हवा आहे. आज वंचित बहुजन आघाडीला पॅरेलल नेता नाही आहे, म्हणून लोक वंचित बहुजन आघाडीला मतदान करत आहेत. उद्या जर दीपक केदार आणि राजरत्न आंबेडकर यांनी बौद्धांचं भविष्यातलं नेतृत्व होण्याची जर जिद्द दाखवली, बौद्धांचे जर प्रश्न उभ प्रश्न केंद्रस्थानी आणली तर बौद्धांचं हे जे कुजवलं जाणारं मतदान आहे, ज्याच्यातून बीजेपीच बीजेपीचे उमेदवार निवडून येत आहेत, हे कुजलं जाणारं मतदान, हे वाया जाणारं मतदान, रक्त आणि भक्तामध्ये अडकलेलं मतदान विचाराच्या दृष्टीने परिवर्तित व्हायला वेळ लागणार नाही. मागच्या लोकसभेमध्ये बऱ्याचशा मोठ्या प्रमाणामध्ये रक्त आणि भक्तामध्ये अडकलेलं मतदान बाहेर निघालेलं आहे, पण त्यांच्यापुढं पर्याय सक्षम नसल्यामुळं ते मतदान काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला गेलेलं आहे. त्यामुळं जर दीपक केदार आणि राजरत्न आंबेडकर यांच्या माध्यमातून बौद्धांना सक्षम आणि पॉलिटिकली मॅच्युअर, त्यांच्या प्रश्नांची जाण असणारा, त्यांच्या प्रश्नावर आवाज उठवणारा, नुसताच आवाज उठवून जमणार नाही तर त्यांची प्रश्न सोडवणारा जर नेता एखादा पुढं आला तर वंचितांचं मतदान जे आहे ते झिरो होईल आणि हे मतदान तुमच्या मागे लागेल, जेणेकरून तुम्हाला राज्याच्या विधिमंडळांमध्ये जायला सपोर्ट होईल. त्यामुळं विस्थापितांचा लढा उभा करत असताना ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटलांनी मराठा गरजवंत मराठ्यांचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न होता, गरजवंत मराठ्यांच्या जिव्हाळ्याचा जो प्रश्न होता रिझर्वेशन, हा जसा प्रश्न त्यांनी हाताशी धरलेला आहे, तशाच पद्धतीनं दीपक केदार आणि राजरत्न आंबेडकर यांनी अन्य बौद्धेतर मंडळींच्या नादी लागून आपला वेळ वाया घालवण्यापेक्षा, कारण ते तुम्हाला तसेही मतदान देत नाहीत, मातंगही देत नाहीत, ढोरेही देत नाहीत, चांभारही देत नाहीत, कुठल्याच जाती देत नाहीत. तुम्ही ज्यांच्यासोबत अलायन्स करताय त्याच जातींच्या भरवशावर तुमच्या जातीला त्या लेवलला आणण्याची गरज आहे, म्हणजे तुमच्या तुमच्या समुदायाला सुद्धा त्या लेवलला आणण्याची गरज आहे. आणि जेव्हा तुमचा इथला मराठा, मुस्लिम आणि बौद्ध हे तीन समुदाय जर एकत्र झाले तर तुम्हाला दुसऱ्यांच्या मतदानाची गरज महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा मतदारसंघामध्ये पडणार नाही. त्यामुळे तसे मतदारसंघ शोधावे लागतील की ज्या मतदारसंघामध्ये मराठा, बौद्ध आणि मुस्लिम ह्या तिघांची व्होट बँक काय आहे आणि त्या अनुषंगाने मग तिथं मराठा उमेदवार द्यायचा, मुस्लिम उमेदवार द्यायचा का बौद्ध उमेदवार द्यायचा, अशा पद्धतीचं नियोजन करून जर मनोज जरांगे पाटील, राजरत्न आंबेडकर आणि दीपक केदार यांनी येणाऱ्या विधानसभा जर निवडणुका लढल्या तर राज्याचं चित्र वेगळं असेल आणि ते चित्र निर्माण करण्याची धमक या तीन विस्थापित नेत्यांमध्ये भविष्यामध्ये दिसत आहे. त्यांनी तशी वाटचाल करण्याची गरज आहे. त्यांना माझ्याकडून शुभेच्छा.